Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय इतिहास,
प्रकरण नंबर पहिले, प्रकरणाचं नाव आहे
इतिहासाची साधने.
इतिहासाची साधने. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 4 वर जो स्वाध्याय आलेला आहे, जे काही प्रश्न आलेले आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला पान नंबर 4 वर प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
तर आपल्याला 1 नंबर दिलेला आहे,
भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे.
भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. त्यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे,
दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनाचा समावेश होतो.
दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो. त्यानंतर 3 नंबर दिलेला आहे,
भौतिक साधनांमध्ये टिंबटिंबाचा समावेश होत नाही.
तर भौतिक साधनांमध्ये म्हणी या साधनाचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक 1 मधलाच ब आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
आपल्याला एका बाजूला व्यक्ती दिलेले आहे आणि त्यांचे विशेष दिलेले आहे, तर यापैकी एक जोडी चुकीची आहे, तर ती चुकीची जोडी आहे.
अमर शेख चित्रसंग्राहक.
तर या सगळ्या जोड्या बरोबर आहे, परंतु अमर शेख हे चित्रसंग्राहक नसून ते पोवाडे लिहिणारे होते, म्हणून या ठिकाणी चुकीची जोडी आहे अमर शेख चित्रसंग्राहक. याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपा यामध्ये आपल्याला 2 टिपा लिहायचे आहे, पैकी एक आहे लिखित साधने, वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅझेट, टपाल तिकिटे इत्यादी लिखित साधनांमध्ये इत्यादींचा समावेश होतो.
लिखित साधने.
या साधनांच्या सहाय्याने आपल्याला ऐतिहासिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी, सामाजिक चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक परंपरा, समाजाची प्रगती इत्यादींबद्दल संपूर्ण माहिती समजून घेता येते. पुढे 2 नंबर आहे,
Press Trust of India.
1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवले आहेत.
आता PTIने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
सकारण स्पष्ट करासाठी आपल्याला 1 नंबर दिलेला आहे.
टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते.
तर आपल्याला याचे कारण सांगता येईल.
भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत.
तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात.
टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्ष्यांवर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त तिकीट काढते.
तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. यावरून टपाल खाते भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करत असे आपणास दिसते. यानंतर आपल्याला 2 नंबर दिलेला आहे.
आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात.
तर याचं कारण आहे दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. या साधनांद्वारे चालू घडामोडींचे चित्रीकरण करता येते. सामाजिक, राजकीय, कला, साहित्य, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू, समाजकारण, शैक्षणिक बदल या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. बोधपट, नाटिका इत्यादीमुळे इतिहास पुन्हा पुन्हा जिवंतपणे जशाच्या तसा आपणास अभ्यासता येतो. म्हणूनच आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे आपणास महत्त्वाची असतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take care.
Take care.